नमस्कार. आता ऐश्वर्याला सर्वजण घराबाहेर काढण्याचा निर्णय घेतात. आता सारंगने सुद्धा लिहून दिलेलं असतं की ऐश्वर्याला घराबाहेर काढा. आता नाना सांगतात, जानकी जा आणि त्या बाईला फरफटत खाली आण आणि या घराबाहेर काढ. जानकी नानांचं ऐकते आणि ती जाते आणि ऐश्वर्याला फरफटत खाली घेऊन येते आणि सगळ्यांची माफी मागायला लावते. ऐश्वर्या सगळ्यांची नाक घासून माफी मागते. मग सुमित्रा म्हणते, जानकीची सुद्धा माफी माग. मग ऐश्वर्या जानकीची सुद्धा नाक घासून माफी मागते. आता जानकी तिला फरफटत बाहेर काढते आणि म्हणते चल. आणि ऋषिकेश आणि जानकी तिला फरफटत आणून सयाजीच्या दारात फेकतात आणि म्हणतात, ए सयाजी विखे पाटील, घे तुझ्या मुलीला, सांभाळ तूच, काही गरज नाही आम्हाला तुझ्या असल्या घाणेरड्या मुलीची. तिचा आणि आमचा आजपासून संबंध संपला, ती आजपासून रणदिवे नाही आहे. आता मात्र ऐश्वर्या आणि सयाजी घाबरतात. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, हिने जर आता इथून पुढे कोणतेही कारनामे केले ना तर हिची आता रवानगी घरात झाली आहे, नाहीतर इथून पुढे तुरुंगात होईल. असं म्हणून जानकी आणि ऋषिकेश तिथून जायला निघतात. तर मूर्ख ऐश्वर्या धावत जाऊन जानकीवर बंदूक रोखते. ती सयाजीची बंदूक घेऊन धावत जाऊन जानकीवर बंदूक रोखते आत आणि म्हणते, थांब जानकी, तुला काय वाटलं की तू असा माझा खेळ संपवशील? नाही, मी अशी हार मानण्यातली नाहीये. मी तुला सुद्धा पूर्ण वाट लावल्याशिवाय तुझी मी हार मानणार नाही. तुझं आता बास झालं, मला घराबाहेर काढलंस काय फरफटत, सगळ्यांसमोर माझा अपमान केला, आता तू गेलीस, आता तुझा विषयच मी संपवते. आता ऋषिकेश घाबरतो. ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या ऐश्वर्या थांब, असं काहीही करू नकोस. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाही, जर तू मध्ये आलास तर तुला सुद्धा मारेन. तुझ्या बायकोला आता वर ढगात जावंच लागेल, कारण खूप झालं तिचं, आता मी सहन नाही करणार. खूप ऐकून घेतलं मगाचपासून तिचं, सगळ्यांची मला नाक घासून माफी मागायला लावला ना काय, आणि मला इथे येऊन फेकते, आता तिची काढते मी चांगलीच. असं म्हणून ती अजून जवळजवळ जाते जानकीच्या आणि जानकीच्या एकदम डोक्यावर बंदूक रोखते. आता ती बंदुकीतून गोळी झाडणार तोच ऋषिकेश येऊन लगेच तिला मागून ढकलतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोवर गन रोखण्याची? आणि ती पटकन गन उचलतो आणि ऐश्वर्यावर धरतो आणि म्हणतो, काय वाटलं गं तुला, तिचा नवरा इथे असताना मी माझ्या बायकोला असं माझ्यासमोर मरताना बघेन, लाज नाही वाटत तुला? बास झालं. आत्ताच जानकी म्हणाली होती, इथून पुढे जर गुन्हा केलास तर तुझी थेट रवानगी तुरुंगात असेल, चल, तुझी तीच लायकी आहे, तू तुरुंगातच चल. असं म्हणून सयाजीच्या हातावर ऋषिकेश ती गन ठेवतो आणि ऐश्वर्याला फरफटत घेऊन इकडे पोलीस स्टेशनला आणतो आणि ऐश्वर्या विरोधात कंप्लेंट करतो. आता ऐश्वर्या चांगलीच घाबरलेली असते. आता शेवटी जानकी आणि ऋषिकेशने ऐश्वर्याची रवानगी थेट जेलमध्येच केलेली असते. आता जानकी म्हणते ऐश्वर्याला, आता बस, तुला सांगितलं होतं ना नको ते करू नकोस, परत गुन्हा केलास, माझ्यावर गन रोखलीस, माझा नवरा शांत बसणार आहे का ग? आता इथे जेलमध्ये सड, तीच तुझी लायकी आहे. चांगली स्वतःच्या घरात राहिली असतीस, पण नाही, तुझ्या अंगात खूप किडे आहेत, तू एक नंबरची नालायक खोटारडी बाई आहेस तू, आता इथेच राहा, इथेच सड, आता कायम इथे जेलमध्ये खडी फोडत बस, असं म्हणून जानकी आणि ऋषिकेश निघून जातात. आता शेवटी ऐश्वर्या ही तुरुंगात आलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.